मुरुड जंजिरा येथे शिवसृष्टी उद्यान विकास कामाचं भूमिपूजन......शिवस्मारक जगभरातील पर्यटकांना प्रेरणा देईल, खासदार सुनील तटकरे यांचा विश्वास. रायगडात खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते मुरुड येथील शिवसृष्टी उद्यान विकास कामाचं भूमिपूजन करण्यात आलं आहे. शिवस्मारक जगभरातील पर्यटकांना प्रेरणा देईल असं खासदार सुनील तटकरे यांनी विश्वास व्यक्त केला आहे. ओळख असलेल्या मुरुड जंजिरा येथे शिवसृष्टी उद्यान विकास कामाचं भूमिपूजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार सुनील तटकरे यांनी केलं. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनाधिष्ठ पुतळा उभारला जाणार आहे. हे स्मारक जगभरातील पर्यटक व नागरिकांना प्रेरणा देणारं असणार आहे, असे उद्गार खासदार सुनील तटकरे यांनी काढले आहेत. याचवेळी पद्मदुर्गाच्या विकासासाठी कोट्यवधीचा भरीव निधी उपलब्ध करून दिला असून पद्मदुर्ग किल्ल्याच्या गतवैभवात पुन्हा भर पडेल असं सुनील तटकरे यांनी सांगितलं आहे.
एक शिवभक्त नागरिक म्हणून आज मुरुडच्या ऐतिहासिक शहरामध्ये अवघ्या देशाचे मानबिंदू असलेल्या छत्रपती शिवरायांची शिवसृष्टी निर्माण करण्याच्या कामाची सुरुवात, शुभारंभ आजच्या या ऐतिहासिक दिनी आम्हाला सर्वांना या ठिकाणी करता आला. आम्ही सारेजण या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार आहोत आणि ते करण्यामध्ये खारीचा का होईना पण वाटा एक शिवभक्त नागरिक म्हणून माझ्यासारख्या लोकसभा सदस्याला उचलता आला, त्याचा खचितच मला अभिमान त्या ठिकाणी आहे. जगभरातले, देशभरातले पर्यटक मुरुडला येत असतात. अशा वेळेला शौर्याचं प्रतीक असलेल्या छत्रपती शिवरायांची शिवसृष्टी येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला स्फूर्ती देणारी, ऊर्जा देणारी, नतमस्तक होणारी त्या ठिकाणी ठरेल असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
तर अनेक वर्ष पद्मदुर्ग किल्ल्यापासून वंचित होते लोक, मुरुड किल्ला लोकांच्या नावावर होता, परंतु आपल्या माध्यमातून आता पद्मदुर्ग किल्ला नावारूपी येत आहे. त्यानंतर आपण काल दोन कोटी काहीतरी निधी येत आहे, याकडे कसं म्हणजे काय सांगता?
शिवरायांनी उभा केलेला पद्मदुर्ग किल्ला पूर्वस्थितीमध्ये असावा असा तमाम शिवप्रेमी नागरिकांची, मुरुडवासियांची दीर्घकाळची सतत मागणी राज्य सरकारच्याकडे त्या ठिकाणी होते. मी मधल्या कालावधीमध्ये पद्मदुर्ग किल्ल्याला त्या ठिकाणी भेट दिलेली होती. त्यावेळेपासूनच माझ्या मनामध्ये ते सतत होतं की आपल्याला राजकारणामध्ये एका वेगळ्या स्थानावरती काम करण्याची संधी मिळते आहे. अशा वेळेला तमाम शिवभक्ताच्या मनामध्ये असलेली भावना त्या ठिकाणी प्रत्यक्षात येण्यासाठी आपल्यातून काहीतरी काम व्हावं, ते आज प्रत्यक्षात त्या ठिकाणी आलं आणि दोन कोटी रुपयाचा नियतव्यय आज केंद्र सरकारच्या ए एस I विभागाच्या कडे आपण त्या ठिकाणी सोपवला. त्याच्यातून हा किल्ला ए एस आयच्या ताब्यात असल्यामुळे त्यांच्याकडनं योग्य ते त्या किल्ल्याची डागडुजी तर नक्की होईलच, पण तिथे जेटी आणि इकडे जेटी याच्यासाठी सुद्धा आजपासूनच माझ्या प्रयत्नाची सुरुवात त्या ठिकाणी होईल.